मला वाटलं सुटली बस, पण अजून आहे ना. नुसता घाई करत होता, चल चल गाडी जाईल. बघा आता मुतायला आली त्याला. हा घरामध्ये त्याला सू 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 करून त्याला मुतावला तर मुतला नाही तो. हा मग जरा झाडाच्या मागे त्याला नेते मुतायला. मस्ती करू नको, मुर्दा काढेल मी. अरे सर नमस्कार.
हं.
सर तुम्हाला एक सांगते, हा जर पाण्यात गेला ना चड्डी काढून मारा.
हो काय बोलताय?
सर मी काय बोलते, जरा बायका बिकांना आहे का चान्स आम्हाला तिथं खेळायला?
शॉन्स?
हा?
नाही नाही नाही, तसं काय नाही हो. हो मिसेस म्हात्रे, तुम्ही जावा आता, आम्ही घेऊन जाऊ पोरांना.
नाही सर, मी नाही जाणार घरी. ते आजकाल किडनॅपर आहेत. हा उद्या त्याला कुठे टाकून तुम्ही नेलं तर?
अहो कशाला ओरडताय त्याला आता?
अहो काय झालं त्याला म्हटलं सात आठ चड्ड्या घेऊन जा, मुताईचा प्रॉब्लेम आहे त्याला. कुठं तरी आपली गाडी थांबवा आणि हगीच घ्याल काय?
अहो हे तुमचं काम आहे.
अहो पण आता विसरलो, नऊ रुपये देऊ काय?
नऊ रुपये?
अहो हगीजला चल रे आपण घेऊन येऊ. कोणाला आपला डब्बा द्यायचा नाही. तुला कोण देता?
अहो हे काय शिकवतायत पोराला?
गप्पा बसा सर, तुम्ही पण त्याची चपाती खाल्लेली लास्ट टाइम. बस थांबवा सर, ही पिशवी घेऊन जावा, त्याला उलटी झाले प्रॉब्लेम आहे सर.
अहो हे काय कुठली पिशवी आणली?
हो काय झालं, घरून आणायची विसरले, मग तिथं पडलेली सापडली, आणली पटकन. घ्या घ्या सर लवकर घ्या. हा जरा उलटी विलटी जरा बघा जरा. चल बेटा, ए चेंडू पोचलं की ते व्हिडिओ कॉल लावा सर. सर देऊ नको सरांना चपाती.
अहो अहो, काय झालं?
अहो माझा चिंटू picnic ला गेलाय.
अहो मग काय झालं त्यात?
अहो मग काय कधी येईल काय माहीत.
अहो कुठं तुम्हाला सोडून गेलाय तो, येईल आता.
ते पण बरोबर आहे, घरी जाऊन झोपते जरा.
हं.